आज ह्या जुन्नर तालुक्याचाच नव्हे तर पुणे जिल्ह्याचा एक बुलंद आवाज, एक बुलंद छावा, एक सर्वांवर असणारं वटवृक्षच हरपलेला आहे. शब्दात भावना व्यक्त करता येतात की नाही मला माहीत नाही, पण आपण त्यांना आज आपल्याकडून ते गेले. वल्लभशेठ बेनके हे एक वेगळं व्यक्तिमत्व होतं. त्यांनी कायम काम करणाऱ्याला अडवलं नाही. आपल्या तालुक्याचा विकास हा ध्यास करत असताना जो काम करेल, माझा स्वतःचा अनुभव, त्यांनी कधीही केलेल्या कामाचं चार कार्यकर्त्यांसमोर बेधडकपणे चांगल्या कामाचं कौतुकच केलं. असं निर्भीड असणारं व्यक्तिमत्व ज्यांनी या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेबांच्या निष्ठा त्याला कधी धक्का लागू दिला नाही, त्या जपल्या आणि त्यांच्यासारखंच त्यांनी देखील या तालुक्यात, या जिल्ह्यात आपला ठसा उमटवला. महाराष्ट्राच्या पटलावर त्या विधानसभेमध्ये देखील त्यांचा एक वेगळा दरारा होता. जिल्हाध्यक्ष म्हणून देखील संपूर्ण तेरा तालुक्यावर त्यांची कमांड होती. कार्यकर्त्याला नुसतं पाहिलं तरी त्यांना काय बोलायचं ते कळायचं. विरोधकाला देखील कसं चांगल्या कामात सहकार्य करायचं आणि विकास हा माझ्या तालुक्याचा त्याचा ध्यास घेणारे एक व्यक्तिमत्व आपण गमावलेलं आहे. कार्यकर्त्यांचा एक जो खंबीर आधार होता तो निश्चित आजही ते आजारी होते. मी प्रदीप बरोबर आली, ज्यावेळी मी या ठिकाणी आली त्यावेळी त्यांना पाहिलं, मला तर असं वाटेल की असं नेतृत्व पुन्हा होणे नाही. आणि त्यामुळे निश्चितपणानं माझ्या बुचके परिवाराच्या वतीने, कोंडाजी बाबा डेरे आश्रम अध्यक्ष या नात्याने, त्याचप्रमाणे या संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीने, मग तालुका अध्यक्ष असतील, सर्व जिल्हा अध्यक्षापासून सगळ्यांच्या वतीने आणि राज्यामध्ये जे सरकार आहे त्या सरकारमध्ये असणाऱ्या शिंदे, फडणवीस, अजितदादा सगळ्यांच्या वतीने निश्चितपणाने सरकारच्या वतीने देखील आपल्या या नेतृत्वाला शेवटचा सलाम.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.